आज आपल्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा केळी येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आपण आनंदनगरीचं आयोजन केलेलं आहे. याचा उद्देश असा आहे की आपल्या मुलांना व्यवहार कौशल्यामध्ये पारंगत करणे व त्यांना गावामध्ये किंवा बाहेर गेल्यानंतर व्यवहार करताना कुठेही अडचणी येऊ नयेत, त्यामुळे आपण असा हा आगळा वेगळा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. तर या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यासाठी मी आपल्या शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष गणेशराव घुगे यांना अशी विनंती करतो की त्यांनी या कार्यक्रमाचं उद्घाटन करावे या ठिकाणी.
फोटो काढू द्या मला, थांबा. ओके. केवढा रे बेटा? विचारा की. हा, 5 रुपयाला एक. ओके.
पाचच्या दोन दे, दे. पाचच्या दोन दे. आणि नाही, थांबा, थांबा, मी घेतो, थांब. आप्पाला मी अरे ते तोंडाला धरतो हो.
हॅलो, हा.
जातील आपल्या. हा, इकडे घ्या. घेतलं का?
केळी येथे आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त आनंद नगरी कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. विद्यार्थ्यांना व्यवहारिक ज्ञानाची अगदी काटेकोरपणे माहिती व्हावी यासाठी दरवर्षी या शाळेतील सर्व शिक्षकवृंद केळी जिल्हा परिषद आनंदनगरी हा कार्यक्रम घेत आहे. तरी या कार्यक्रमास सर्व शाळा व्यवस्थापन समिती, गावकरी व विद्यार्थी यांचा मोठा प्रतिसाद लाभला आहे.
ओके ठेवायचा, कोणाला मोफत द्यायचं नाही किंवा भाव कमी करायचा नाही, हा?
इडली केवढ्या दिली हो सर?
15 रुपये प्लेट.
Okay, okay. तुमचा काय आयटम आहे?
10 रुपये.
केवढ्याला? हा केवढ्याला रे बेटा?
शेंगदाण्याचे लाडू 5 रुपये.
ओके. तुझं काय बेटा? General store. तुझं? ओके.
या प्रांगणामध्ये आनंद नगरीची सुरुवात झालेली आहे.